पुण्यातल्या पत्रकार परिषदेत काँग्रेसच्या नेत्यांमधली धुसफूस पुन्हा दिसून आली. सुरुवातीला काँग्रेसचे महाराष्ट्र विधानसभा निवडणूक प्रभारी रमेश चेनिथला बोलले. त्यानंतर प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंकडे माईक आला. पटोलेंनी पत्रकारांशी संवाद साधला आणि नंतर त्यांनी थेट पत्रकारांना प्रश्न विचारायला सांगितलं.
प्रश्न विचारा.
मात्र वडेट्टीवारांचं बोलणं राहिलंय याची स्वतः चेनिथला यांनी आठवण करून दिली. नाना पटोलेंनी वडेट्टीवारांकडे माईक सोपवलाही, पण त्यांच्या चेहऱ्यावरची नाराजी स्पष्ट दिसली. नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार यांच्यामधला वाद सर्वश्रुत आहे.
आता मी 5 वेळचा टर्मचा आमदार आहे, तर मी लहान नेता असू शकतो, पण जनतेच्या मनामध्ये मी मोठाच नेता आहे. जनतेनेच मला मोठा केला आहे. कोणी मला छोटा म्हणत असेल तर त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरही महाराष्ट्र काँग्रेसमधली ही धुसफूस वारंवार दिसून येते.
ज्या भाषेत नाना बोलला आहे त्याच भाषेत मलाही बोलता येतं, पण मी ते बोलणार नाही, कारण मी आमदार असताना ते दूध संघाचे संचालक होते. त्यांच्यापेक्षा मी विधानमंडळामध्ये सिनियर आहे.
त्यामुळे महाराष्ट्रात निवडणूक प्रचारासाठी येणाऱ्या राहुल गांधींना भारत जोडोऐवजी काँग्रेस जोडो अभियानच प्राधान्यानं हाती घ्यावं लागणार आहे.